पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
नीट परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यानं परीक्षा होण्यापूर्वीच आपल्या आयुष्याचा दोर कापलाय. लातूरमधील राहत्या खोलीतच त्यानं गळफास घेत आत्महत्या केली आहे. मृत विद्यार्थी गेले अनेक वर्ष कोचिंग क्लासेसमध्ये नीट परीक्षेची तयारी करत होता. मागच्या वेळी त्याला पाचशे वीस गुण मिळाले होते, मात्र तरीही त्याला वैद्यकीय प्रवेश मिळाला नव्हता. यंदाही तो नीट परीक्षेची तयारी करत होता, पण परीक्षेच्या एक दिवस आधीच त्यानं राहत्या खोलीत आत्महत्या केली. तरुणानं आत्महत्या का केली याचा शोध पोलीस घेत आहेत. अनिकेत अंकुश कानगुडे, वय वर्ष वीस असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. तो मूळचा बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील रुई धानोर गावातील रहिवासी होता. तो मागील दोन वर्षापासून लातूरमधील आर सी सी कोचिंग क्लासेसमध्ये नीट परीक्षेची तयारी करत होता. यंदाही तो नीट परीक्षेची तयारी करत होता. मागच्या परीक्षेला त्याला पाचशे वीसच्या जवळपास गुण मिळाले होते, मात्र वैद्यकीय प्रवेश मिळाला नव्हता. पुन्हा तो नीट परीक्षेची तयारी करत होता, पण परीक्षेच्या एक दिवस आधीच त्यानं आपल्या आयुष्याची दोर कापली. अनिकेतनं आपल्या राहत्या खोलीतच गळफास घेत आत्महत्या केली आहे. गळफास घेतल्यानंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवलं. अनिकेतनं आत्महत्या का केली, आत्महत्या करण्यामागचं कारण काय, याचा अधिक तपास पोलीस करतायत. या घटनेनंतर कुटुंब आणि परिसरातून शोक व्यक्त होतोय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.